हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आम्ही खूप दिवस नव्हतोच गेलो बाहेर, साधारण 4 महिने तर झाले मुलं बाहेर पडलीच नव्हती अशी. त्यामुळे स्वराच्या पप्पांना आज कसे संध्याकाळच्या कामाला नव्हते गेले, घरी होते. तर चला म्हटलं एक ट्रिप मुलांना, त्यांना कुठल्या बागेत नाही नेईल तर चल साधं गाडीवरती फिरून आणलं ना तरी त्यांना आनंद असतो. त्यामुळे ते पप्पा असले ना, पप्पा एक ट्रिप मारा. मग थोडेसे पप्पा म्हटले चला मावशीकडं पण 4-5 महिने गेलोच. स्वराच्या मावशीकडं आम्ही 4 ते 5 महिने गेलो नव्हतो. मग म्हटले चला, ती पण आजारी असते, तिला पण बघून होईल. आणि म्हटले ना, आणि ती कामाला पण जाते, त्यामुळे ती दिवसभर घरात नसते. हे इथं वडगावमधनं आतमध्ये जायला रोड आहे आणि सरळ रोडने हायवेने जायचं म्हटलं तर ते खूप ट्रॅफिक असतं. त्यापेक्षा सिंहगड रोडने जाण्यापेक्षा इथनं वडगावमधनं मधनं रोड आहे, तिथून शॉर्टकट, आणि शॉर्टकट नाही म्हटलं येणार पण ट्रॅफिक नसतं, त्यामुळे आम्ही असं मधून गेलो मधल्या रोडने. आणि पटकीनीच तेवढ्या गर्दीतून, आणि खूप वेळ झाला होता आम्हाला, 7:30 वाजले होते. तर अशी मुलांना एक ट्रिप मारायची होती. थोडा वेळ ताईकडे बसलो, कारण मला व्हिडिओ काढायला माझा मोबाईल पण फुल झाला, त्यामुळं तिथे मला काहीच व्हिडिओ काढता आला नाही. फक्त मला जाताना रोडचा व्हिडिओ येताना सरोजाप्पांनी तिथे गेल्यावरती थोडासा क्लिअर केले. आणि येताना जो आता नवीन हायवेचा पूल झाला आहे, तर त्या पुलावरचा, उड्डाण पुलाचं झालं आहे ना नवीन, त्या पुलाचा व्हिडिओ फक्त तुम्ही नक्की पहा. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे पहा आम्ही चाललो आहे मस्तपैकी. तिथनं वडगावची भाजी मंडई पण आता संध्याकाळची खूप अशी गर्दी असते भाजी मंडईला, फन अशी गर्दी असते वडगावमध्ये. तर हे रोड एकदम मोकळा होता, आम्हाला जाताना कुठंही ट्रॅफिक लागला नाही, त्यामुळे आम्ही जातानाही पटकीने गेलो, येतानाही पटकीने आलो असं वाटलं. इथून लागली वडगावची भाजी मंडई आणि मस्त असा मोठा रोड आहे. भाजी मंडई फक्त नाही, सगळ्या इथे भांड्यांपासून, सगळ्या कपड्यांपासून, चप्पलांपासून सगळं भेटतं. ते संध्याकाळचं लागतं, त्यामुळं खूप गर्दी असते तिथं. आणि मस्त अशा भाज्या पण असतात ताज्या. इथून जाऊन आलो आम्ही आणि ताईकडे गेलो, थोडा वेळ बसलो. आणि हे इथून लागला आता वडगावचा नवीन ब्रिज जो झाला आहे आता तो मस्त असा. तर म्हटले थोडासा काढावा, खूप दिवस नव्हतंच गेलो आम्ही. तर तो नवीन ब्रिज किती मस्त झाला आहे आणि तिथून मोकळा असतं त्यामुळे पटकीन येतात. आणि इथून तिकडे, तिकडून इकडे मस्त असं. हे पहा, इकडून तिकडे जायला आहे आणि इकडून इकडे यायला आहे असं ब्रिज मस्त असं वाटतं ना. पहिल्यापेक्षा ट्रॅफिक जो लागायचा ना पहिला, त्यातला अजिबात ट्रॅफिक असा लागत नाही आता आणि मोकळा असते. आम्ही जाऊन आलो, पण तिथे काढायला माझा मोबाईल पूर्ण फुल झाला होता, त्यामुळं मला अजिबात व्हिडिओ काढता आला नाही. आणि आम्ही गेलो, कारण मी अर्ध्यात गेले होते, माझा मोबाईल पूर्ण फुल झाला. अरे पा, मस्त असा रस्त्याचा व्हिडिओ काढला आहे.
आलो मग जाऊन आम्ही थोडा वेळ बसलो तिथं, नाश्ता वगैरे केला, आलो निघून. तेवढंच मुलांना पण टाईमपास, त्यांना पण. आणि आजच होती, स्वराच्या पप्पांनी थोडा वेळ सुट्टी घेतली आणि ते आजचा दिवस म्हटले चला जाऊन येऊया. आणि मस्त असं रोड आहे मोकळा आणि पटकीने आलो. जाताना पण काही वाटलं नाही आणि कुठे गर्दी लागली नाही आम्हाला, आणि येतानाही कुठेही ट्रॅफिक लागलेलं नाही रोडला. शिवांश कुठे गेला? ह्या पद्धतीने. आणि मुलांचं चालू होतं काय चांदू मामा वगैरे पाहत पाहत. हो ना शिवांश, काय पाहत पाहत आला तू चांदू? ऐ ग, जा पप्पाकडं, पप्पाकडं जा. आणि हा उड्डाणपूल आहे ना, तो वडगावच्या ब्रिजपाशी खाली होतो, तिथं वडगावात मध्ये खाली होतो. मस्त असं मोकळा आहे बघा. आता जो नवीन ओपन केला ना, उद्घाटन केला तो आहे तो. काय केलं सर मावशीकडे जाऊन? खेळून आलो आहे ना दादाबरोबर मस्ती करून. स्वराला तेवढंच आवडतंय. कारण खूप दिवस गेलोच नव्हतो आम्ही, जवळजवळ 4 महिने झाले आम्ही गेलो नव्हतो. काहीतरी संक्रांतीला काहीतरी गेलो होतो, त्याच्यावरती परत गेलोच नाही तिकडं. मग त्यामुळं म्हटले चला जाऊन येऊया, ताईला पण पाहिजे होती आम्हाला, आणि आलो पटकीने जाऊन. आहे की नाही सरू? आत्ता आम्ही आहोत धायरीमध्ये. यार आम्ही जाऊन आलो पण पण थोडाच वेळ होता, आम्ही काही नाही जास्त नाही, नाश्ता वगैरे केला आणि आलो. खूप वेळ काही बसलो नाही आम्ही. थोड्या वेळासाठी जवळजवळ आम्ही शिमग्यापासून गेलोच नव्हतो तिच्या, शिमग्याच्या आधीपासून. त्याच्यावर पोरांना पण बघायची होती, तिला पण बघायची होती, तब्येत बरी नसतं. आम्ही गेलो होतो स्वराच्या मावशीकडे, तर जाऊन आलो आम्ही फिरून. मुलं पण खूप दिवस नव्हती बाहेर पडली म्हणून गेलो जरा मस्तपैकी फिरून आलो. त्यांनाही फिरवले, आम्ही फिरलो थोडासा, बसलो थोडा. 3 महिन्यानंतरच गेलो. आता आलो आम्ही घरी. Tata bye bye. Shiv bye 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 bye. ना लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, bye. Full watch करा. हे पहा, आम्ही जाऊन आलो, पण बाहेर गेलो होतो फिरायला ना सरा. आणि शिवांशनी काय काय पसारा केला बघा. फक्त 2 मिनिटं घरात शिरायची खोटी की हा पसारा आमच्या घरात लागतो, तेवढंच उचलायचं, तेवढंच काढतो, तेवढंच आणून सगळं टाकणार. एक पण त्याच्या वस्तू बांधून ठेवायच्या नाही, बांधल्या की परत आणून फेकतोय. तेवढंच किचनमध्ये पसारा लावला असेल त्यांनी. हे असं सगळंच्या सगळं जिकडं तिकडं. स्वरा, स्वेटर तुझा उचलायचं, कपाटात नेऊन ठेवायचं. टोपी तुझी आहे, तू उचलायची, घातली होती ना. हा, आपल्या आपल्या वस्तू की नेऊन ठेवायच्या, ठेवायच्या नाही इथं. तर आम्ही आलोय आता घरी आणि आता काय करणार, जेवणार. तर तिची मावशी जेवून जा म्हणत होती, पण आम्ही स्वयंपाक करून गेलो होतो. आम्हाला आधी माहिती होतं आम्हाला जायचं आहे, मग मी स्वयंपाक करून गेले होते. आणि आता जेवायचं. पप्पा गेले त्याची भाजी वगैरे आणायला, कारण ते केव्हा तरी घरी असतात, आठवड्यातून एकदा वगैरे, तर तेव्हा ते भाजी भरून ठेवतात. मग ते आता गेले भाजी आणायला. आम्ही येताना नवीन उड्डाणपूल जो झाला आहे आता तिथून आलो, त्यामुळं तिथे कुठे भाजी जास्त भेटली नाही. आणि आलो धायरीतून आतमध्ये, पण भाजी आम्ही घ्यायला थांबलो नाही, कारण ताईने डबे वगैरे दिलेले होते, ते पिशवी फुल होती. बारक्या भावाने आंबे वगैरे दिले, तर ते पिशवी फुल झाली ती. मग हे म्हटले मी आत्ता जातो आणि घेऊन येतो भाजी. तर बघा, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye. आणि मी रोडचा पुन्हा व्हिडिओ केला आहे, सगळा भूमकरचा उपासना पुढे सगळा व्हिडिओ आहे, मी नक्की बघा. Bye bye.